आजवर अनेक मराठी अभिनेत्रींनी त्यांच्यासोबत घडलेल्या कास्टिंग काऊच किंवा विचित्र प्रसंगांविषयी उघडपणे भाष्य केलंय. नुकत्याच आणखीन एका मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्रीनं तिच्यासोबत घडलेला असाच एक विचित्र प्रसंग चाहत्यांसोबत शेअर केलाय. अशा प्रसंगांना कसं हाताळावं हे तिने त्यामधून सांगितलंय. या अभिनेत्रीनं सांगितलं की, मी खोटं नाही बोलणार. मी तेव्हा शाळेत होते. मी स्पर्धा करायची तेव्हा आजूबाजूला असलेल्या मित्रांमध्ये, माणसांमध्ये असा व्यक्ती असतो जो कधी आपल्याबद्दल वेगळा विचार करत असतो. तो व्यक्ती माझ्या जवळ येऊन बसला आणि त्याने माझ्या खांद्यावर हात ठेवला. पण प्रसंगात समयसूचकता किती महत्त्वाची असते हे तिने सांगितलं. ती म्हणाली की, मी त्या व्यक्तीला इतकं छान समजावलं की मला खूप छान वाटतंय, सुरक्षित वाटतंय की तू माझ्या खांद्यावर हात ठेवला आहेस. पुढे तो समजून गेला. आपल्या मुलाखतीत ती पुढे म्हणाली की, कोणतीही व्यक्ती किंवा माणूस जन्मताच वाईट नसतो. फक्त प्रसंगावधान बाळगून आपल्याला त्या व्यक्तीमधल्या चांगल्या गोष्टी समोर आणता आल्या पाहिजेत. ही अभिनेत्री आहे तुझ्यात जीव रंगला फेम madhuri pawar. Madhuri पवारला आपण अप्सरा आली सारख्या रियालिटी शोसाठी ओळखतो. सोबतच raanbazar सारख्या वेब सिरीजमध्ये देखील ती झळकली होती. तर मग तुम्हाला madhuri pawar आवडते का? तुम्ही तिचं कोणतं काम पाहिलं आहे जे तुम्हाला खूप आवडतं हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.